आज तू इतकं लिलया वावरतो ह्या मनोरंजन विश्वात, आज इथल्याही स्त्रिया पुढे जाऊ पाहतायत आणि काय म्हणतात की हा जो पाठिंबा असतो, हा जो बॅक सपोर्ट असतो, तो किती गरजेचा तुला वाटतो आणि तुझं याविषयीचं म्हणणं काय की यूथला काय सांगशील की कसा पाठिंबा असायला हवा प्रत्येक स्त्रीला पुढे जाण्यासाठी?
नाही मला
या मुली ऐकतायत ना सगळ्या, प्रेक्षकांपैकी
<laughs>
<laughs> नाही, मला असं वाटतं ना की नेहमी पुरुष ना आपण आपल्या पद्धतीने विचार करतो की पुरुषासारखं म्हणजे ती स्त्री आहे मग तिने हे केलं पाहिजे तसं.
ऐकतायत.
मला असं वाटतं की ते सगळं पुरुष आणि स्त्री बाजूला ठेवून एक व्यक्ती म्हणून आपण विचार करायला हवा की तिला काय स्ट्रगल होतोय, काय सगळं ती सांगण्याचा प्रयत्न करते, प्रत्येक स्त्री सांगण्याचा प्रयत्न करते, पण आपण ना ते सहज पद्धतीने घेतो की हां ठीक आहे ठीक आहे, हे असं होतं हे असं होतं, मग तू हे कर ना, मग ते कर ना. पण ते शिकवण्यापेक्षा तिचं म्हणणं तरी एकदा ऐकून घ्या आणि एक व्यक्ती म्हणून तुम्ही समजून घेतलं ना सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतात. बाकी काही नाही, एवढं काय रॉकेट सायन्स नाही यार त्यात. आणि ते आता तर असं झालं की अल्फा मेल, आम्ही कालच डिस्कस करत होतो, alpha male alpha male alpha मेलचं खरं डेफिनेशनच माहिती नाही लोकांना. अल्फा मेल म्हणजे असं वाटतं की म्हणजे सय्यारासारखा किंवा अर्जुन रेड्डी वगैरे असा नाही आहे. अल्फा मेल म्हणजे मी पुरुष आहे आणि त्याचं मला इन्सिक्युरिटी नाही आहे त्या मॅनलीनेस किंवा त्या ह्याची, मी माझ्या ह्याच्यात मी सेक्युअर्ड आहे. सो आणि मला एका स्त्रीच्या समोर का मॅनलीनेस दाखवायचं आहे का? ते पुरुषात मी दाखवेन ना, पुरुष आहे माझे मित्र आहे त्यांच्याकडे दादागिरी करेन, स्त्रीसमोर कशाला?
क्या बात है, क्या बात है, क्या बात है, क्या बात है. मालिका करताना सिनेमाही करणं हे तुझ्यासाठी किती प्रॉमिसिंग आहे, किती चॅलेंजिंग आहे आणि कलाकार म्हणून वेळा पाळणं, सगळीकडे सगळं जमवून आणणं हे तुझ्यासाठी किती टास्किंग होतं?
काय आपण म्हणजे आता मुंबईत राहायचं आहे आणि खर्च सगळा आपल्याला तो करावा लागतो, त्यामुळे आपल्याला मालिका ही करावीच लागते. पण त्यासोबत मालिका 2-3 वर्ष जेव्हा चालते तेव्हा आयुष्यातली 2-3 वर्ष तुमच्या निघून जातात आणि तुम्ही फिल्म नाही करू शकत. सो माझी एक अट असते की वर्षाला मी एक फिल्म तरी करतो. हां, आणि मग आपल्याला मालिका करत असल्यामुळे आपण ती सिलेक्ट करू शकतो की कुठली फिल्म आपल्याला करायची आहे. मग अशा पद्धतीची एक फार छानशी फिल्म आपल्या हातात येते आणि आपण ती करतो. सो आणि तो आनंद वेगळाच आहे, फिल्मचा आनंद वेगळाच आहे. कारण जसं आता आपण म्हटलं की ह्या विषयावर एवढं काम केलं गेलं, काहीतरी लोकांना सांगायचं पण असतं. दुसरी गोष्ट, ह्यातलं मनोरंजन हे कुठेतरी क्रिएट झालेलं असतं, ते दररोजचं मनोरंजन नाही आहे. मालिकेमध्ये आपण बऱ्यापैकी कॉपी किंवा दररोज तेच तेच ते असतं, ते नसतं ह्यात. आणि सीन करत असताना सुद्धा मला आठवतं, तुम्हाला आठवतं की रिंकू डबा द्यायला म्हणून ती येते आणि मी जातो, तर सरांनी मला सांगितलं एक गोष्ट फक्त कर बोलले ते, म्हणलं ठीक आहे. आणि रिंकूला सांगायला जाणार तेवढ्यात मी सरांना म्हटलं की रिंकूला सांगू नका, थांबा गंमत करू. आणि रोल झाला कॅमेरा, तर ती आली डबा द्यायला आली आणि मी तिचा हात असा पकडला. तिला काय वाटलं मी मस्करी करतोय, तर ती सोडण्याच्या ह्याच्यात तिने जे काय स्ट्रगल केला आणि ती निघून गेली.
निघून गेल्यानंतर तिची बांगडी माझ्या हातात राहिली, ती परत आली, तिने बांगडी अशी घेतली, मला ढकललं आणि ती निघून गेली. एवढा सुंदर तो शॉट मिळाला ना, एवढा सुंदर शॉट मिळाला आहे. आणि खरंच मला रिंकूचं कौतुक वाटतं एकतर, म्हणजे एकदा मला असं वाटतं की आम्ही शिकून आलेलो आहे, म्हणजे ललित कला केंद्र मी डिग्री घेतलेली आहे, केलं नाटक वगैरे केलेलं आहे, पण तरी आम्हाला हे जमत नाही रे शिकून आल्यानंतर सुद्धा. ती स्पॉन्टेनिटी तिच्याकडे आहे, म्हणजे अभिनय अभिनय नाही वाटलं पाहिजे, ते सहज वाटलं पाहिजे. सो ते तिने केलं आणि हे कॅरेक्टर फारच सुंदर तिने उभारलं.